आम्ही गेली अनेक वर्ष स्थानिक भूमिपुत्र या नदीच्या तळाशी जाऊन पारंपरिक हातपाटीचा व्यवसाय करीत आलेलो आहोत. शासनाने ह्या वर्षी ड्रेजरद्वारे रेती उत्खननाला परवानगी दिलेली आहे. सन 2004 साली तत्कालीन माजी आमदार माननीय माणिकराव जगताप साहेबांनी विचारेवाडी ते दासगाव हे 11 किलोमीटर क्षेत्र स्थानिक भूमिपुत्रांसाठी हातपाटीसाठी राखीव केलं होतं. अशा प्रकारचं ठराव, अशा प्रकारचं म्हणणं त्यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये ते मान्य करून घेतलेलं आहे. तसंच सन 2011मध्ये माननीय उच्च न्यायालयाने सुद्धा विचारेवाडी ते दासगाव ह्या 11 किलोमीटर क्षेत्रामध्ये हातपाटीने रेती व्यवसाय करायला मान्यता दिलेली आहे. असं असताना सुद्धा शासन आणि महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड यांनी ह्या 11 किलोमीटर क्षेत्रामध्ये ड्रेजरद्वारे रेती उत्खननाला परवानगी दिलेली आहे. महाड MIDCच्या घातक रासायनिक सांडपाण्यामुळे सावित्री नदी प्रदूषित झालेली आहे. असं असताना शेती आणि मासेमारी ही पूर्णतः नष्ट झालेली आहे. तसंच ड्रेजरच्या अति खोल उत्खननामुळे नदीचं पाणी आपलं शेतीमध्ये जाऊन शेतीसुद्धा नापीक झालेलं आहे. आणि म्हणून आमचं शासनाकडे मान्य विनंती आहे की आपण जर का हे ड्रेजर तात्काळ दिलेली परवानगी तात्काळ रद्द नाही न केल्यास नाईलाजास्तव आम्हाला शासनाविरुद्ध आणि महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाविरुद्ध माननीय उच्च न्यायालयामध्ये अवमान याचिका दाखल करावी लागेल. तसंच ज्याप्रमाणे शासनाने जशी लाडकी बहीण लाडकी भाऊ या योजना चालू केलेल्या आहे, तशी आम्हाला या हातपाटी व्यावसायिकांना या योजना चालू कराव्यात, ही आमची शासनाकडे सरळ मागणी आहे.